ए भाऊ, मागे तो दोन मिनिटं माझी काय इकडं
हे बघा, हे दोन वाहन चालक एकमेकाशी भांडत बसले. काय झालं?
अरे कसं सेकंड लेन मध्ये आलाय तो, बघा ना तुम्ही. तुम्ही माझा व्हिडिओ घेताय.
सगळ्यांचाच घेतो.
बघा तो कसा आलाय बघा. गाडीचा नंबर घ्या नंतर.
चल रे बाबा, चला. हे बघा, हे पुण्यातले नेहमीचे भांडणाचे प्रसंग ट्रॅफिक जाम मुळे.
चलो चलो बच्चे, आ जाओ आ जाओ, आप आगे आ जाओ, चलते रहो चलते रहो, चलो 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 चलो, बच्चे बहुत बच्चे,
थोड़ा आगे आओ,
चलो चलो चलो,
लेफ्ट में मारो, लेफ्ट में, लेफ्ट में.
पुण्यासारख्या महाराष्ट्रातल्या क्रमांक दोनच्या शहरामध्ये हे प्रसंग हे दररोजच्या ताणतणावाचं कारण ठरतात. हे बघा, हे दोन वाहन चालक एकमेकाशी वाद घालत बसलेले आहेत. साहजिक आहे, एक म्हणतो की तो चुकीच्या पद्धतीने आला, दुसरा म्हणतो दुसऱ्या पद्धतीने आला. काय परिस्थिती आहे ना पुण्यातली. मला प्रश्न पडतो की इथे जे कोणी राज्यकर्ते होते त्या राज्यकर्त्यांनी काय केलं आजवर? पुण्यामध्ये अशी परिस्थिती आहे, ती बिकट होऊ शकते. हे आपलं पुणे. कर्णकर्कश आवाज, गोंधळ, ताणतणाव, भांडणं, थोडासा जरी पाऊस झाला तरी दिसणारं दृश्य. कुणाचीच थांबायची तयारी नाहीये. तो वैताग आहे सगळा. झकास.
ओ अरे भैया तुम वीडियो निकाल रहे उसको रुकाओ ना उधर.
किसको रुकाना है बोलो?
वो वाले अंग भैया को.
रुकाना है उसको? रुका. वर्स्ट शहर टू लिव्ह. वाईट शहर आहे राहण्यासाठी सुद्धा.
काय
वाईट परिस्थिती आहे म्हणलं सगळी.
वाईट परिस्थिती म्हणजे तुम्ही व्हिडिओ काढताय. मी हे सांगायचं होतं की याच्यामध्ये डबल डबल मध्ये किती लोक गेलेले.
जात आहेत.
हा, हे सगळं डबल मध्ये आलेले, त्यामुळे झालेले.
हा, जबरदस्त आहे. सीपी स्वतःच म्हणाले की पुण्यातल्या लोकांना अनेक गोष्टीची अलर्जी आहे. पुण्याचे सीपी आता दुरुस्त कोणी करायचं हा त्यांनाच प्रश्न विचारला पाहिजे की अजिबात शिस्त न पाळणारे लोक, शिस्त पाळायची नाहीये ना कोणाला, बेशिस्त लोक आहेत सगळे. हे मुंबईच्या ऍटलिस्ट डीएनए मध्ये तरी आहे की किमान मुंबईचे लोक शिस्त पाळतात. काय बोलणार लोकांना? भयानक ट्रॅफिक जाम आणि सगळी परिस्थिती असते. बरं, आता कमाल आहे, एकाला एका बाजूने जायचंय, दुसऱ्याला दुसऱ्या बाजूने जायचंय. दिसतं आहे की समोरचं वाहन येऊच शकत नाही आपण गाडी काढल्याशिवाय.
साहेब, तिथं काहीतरी लावा, लोकांना कळलं असं काहीतरी लावा.
Thank you.
Thank you.
आता एका बाजूने जोपर्यंत गेल्याशिवाय दुसरा येणारच नाही. आता या बेशिस्त असलेल्या ट्रॅफिकला मार्ग दाखवणं आणि त्याला शिस्तीत आणणं कोणाचं काम आहे?
धाराशिवला जावं, धाराशिवला सर.
पुन्हा लेन मोडली लोकांनी. बेशिस्त आहेत लोक त्या. अरे येणार कशी लोक? झकास. मला फक्त पुणे पोलिसांना प्रश्न विचारायचा आहे. पुण्याचे जे सीपी आहेत ते कालच एका कार्यक्रमात म्हणाले की पुण्यातल्या लोकांना अलर्जी आहे वेगवेगळ्या गोष्टींची. आणि ती अलर्जी दूर करायचं काम कोणाचं आहे? तुमचंच आहे ना. जरा द्या ना यांना काहीतरी शिक्षा. काय? अरे एक ही लेन है ना, उधर भी चले जाओगे तो कैसा होगा?
पूर्ण स्टक झालं काय. आणि काय लोक भांडतात पण एकमेकांशी. थांबूया, काही लोक सुधारणार नाही.